नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तुम्ही विहिरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी बागायती लागवडांसाठी अर्ज तुम्ही करू शकता आणि दुसरं म्हणजे विहिरीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. प्रोसेस वगैरे काय आहे सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघा, कार्यालय मी समृद्ध तर गाव समृद्ध, गाव समृद्ध तर Maharashtra समृद्ध. ओके, तर या ठिकाणी बघा ऑनलाईन अर्ज वगैरे कसा करायचा आहे, काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी प्ले स्टोअरवरती यायचं आहे. ओके, प्ले स्टोअरवरती आल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला हे ॲप्स सर्च करायचं आहे. ठीक आहे, प्ले प्ले स्टोअरवरती या, या ठिकाणी ई जी एस, ओके, हे टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी मा ई जी एस हे तुम्हाला ॲप्स येईल. या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही ओपन घ्या, तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. ओके, याच्यानंतरला दोन पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, लाभार्थी लॉग इन, विभागाचे लॉग इन. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला लाभार्थी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीच्या माध्यमातून अर्ज करू शकता. जसं की बागायती लागवडीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुम्हाला कधी विहिरीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही दोन नंबरच्या ऑप्शन यावरती क्लिक करा. जसं की आपल्याला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे. ओके, तर सर्वप्रथम या ठिकाणी आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्ही टाका. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल, ओके, या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडून घ्या. त्याच्यानंतरला तुमचा तालुका या ठिकाणी तुम्ही निवडून घ्या. त्याच्यानंतरला तुमचे ग्रामपंचायत, ओके, तुमचे ग्रामपंचायतचे जे म्हणजे तुमची तुमचं गाव कोणतं आहे किंवा तुम्हाला कोणती ग्रामपंचायत आहे ते या ठिकाणी निवडून घ्या. ठीक आहे, तर आपण गाव वगैरे सगळं काय निवडलं. त्याच्यानंतरला गावाचे नाव या ठिकाणी टाकून घ्या. तसं तर mgnrega जॉब कार्ड, जसं की तुम्ही जे जॉब कार्ड आहे, ओके, जॉब कार्ड तुम्हाला भेटेल असेल तर तुम्ही या ठिकाणी जॉब कार्डचा नंबर या ठिकाणी टाकून घ्या. ओके, जॉब कार्डचा नंबर कोण्या ठिकाणी असतो आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा हे जॉब कार्डचा हा नंबर असतो, तो हा नंबर या ठिकाणी जॉब कार्ड या इथं टाकून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी पी डी एफच्या माध्यमातून जॉब कार्ड आहे तर ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरला नव्या कॉलममध्ये बघा काय सांगितलं आहे, जसं की लाभार्थ्याचे वर्गवारी. ओके, तर ह्या ठिकाणी कोणते तुम जसं की तुमची कॅटेगरी वगैरे काय आहे किंवा तुमच्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स वगैरे आहे तर या ठिकाणी जातात. तुम्ही कधी अनुसूचित जाती असेल तर या ठिकाणी क्लिक करू शकता किंवा तुम्ही भटक्या जमाती असाल तर या ठिकाणी क्लिक करू शकता. जे तुमचे कास्ट वगैरे असेल ते या ठिकाणी टाकायचं. आणि त्याच्यासोबत तुमच्याकडं दारिद्र्यरेषेखालील आहे का, तर हो, जसं की स्त्री कुटुंब प्रमुख असल्याचे कुटुंब, ठीक आहे, तर या ठिकाणी टिक मार्क या ठिकाणी तुम्हाला करायचे. ओके, जे जे या ठिकाणी सर्व जसं की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेखाली लाभार्थी आहे का, ठीक आहे, तर या ठिकाणी सगळं जे पण आहे तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या अल्प अल्पभूधारक आहे का, पाच एकरपर्यंत भूधारण, तर जे पण या ठिकाणी सीमांतर शेतकरी अडीच एकरपर्यंत भूधारण जे पण हे ऑप्शन असेल, ओके, तर या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून घ्या. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण या ऑप्शनवरती क्लिक केलं. त्याच्यानंतरला या ठिकाणी एकूण जमिनीचा अटाचं प्रमाण आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी एकूण जमिनीचा दाखला जे व तुमचे क्षेत्र वगैरे असेल किती हेक्टर वगैरे आहे तर या ठिकाणी हेक्टरमध्ये टाकून घ्या. विहिरीचा भूमापन क्रमांक, ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतरला धारण क्षेत्र, ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी सात बारा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. ओके, त्याच्यानंतरला सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मंजुरांचा जॉब कार्ड क्रमांक होय किंवा नाही, या ठिकाणी होय असेल तर अशा प्रकारे टाका आणि त्याच्यानंतरला होय नसेल तर पुढे जा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करू. जसं की तुम्ही सगळी माहिती हे सविस्तर टाकून घ्या. त्याच्यानंतरला स पुढील या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस दाखवलं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतरला तुमचं नाव दिसेल आणि जी थोडीफार माहिती आहे ती पुढे वाचून घ्या. त्याच्यानंतर पुढील बटनावर क्लिक केल्याच्या नंतरला अर्ज जमा करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतरला तुमच्या मोबाईलवरती एक O T P येईल. ओके, ओ टी पी आल्याच्या नंतरला तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट झाला आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.